शेतकऱ्यांचे सहा लोखंडी इलेक्ट्रिक पोल चोरून घेऊन जाणाऱ्या चोरट्यांना शिलेगाव पोलिसांनी जेरबंद करून एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
वीस जुलै रोजी अतिफ अली जाफराली शेख, राहणार मिलकॉर्नर, छत्रपती संभाजीनगर यांनी फिर्याद दिली होती की अठरा जुलै रोजी रात्री प्रमोद वाटेकर यांच्या तारापूर शिवारातील गवळी शिवरा रोडवरील पत्र्याच्या शेडच्या जाळीतून सहा इलेक्ट्रिक लोखंडी पोल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहे. याबाबत शिलेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत पोलिसांनी कसोशीने शोध घेतला असता शिलेगाव पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की चोरी ही संशयित अंकुश कारभारी थोरात आणि त्याच्या सहकाऱ्यांनी मिळून केली आहे. गुन्ह्यातील चोरी केलेले लोखंडी इलेक्ट्रिक पोल हे खंडाळा येथे लपवून ठेवले आहे. माहितीवरून पोलिसांनी अंकुश थोरात याचा शोध घेऊन त्याला शिऊर बंगला येथून ताब्यात घेतले. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता राजेंद्र पवार, वाल्मिक लवंगे, राजेंद्र सोनवणे यांच्या मदतीने चोरी केली असल्याची कबुली आरोपीने दिली आहे. शिलेगाव पोलिसांनी लपवून ठेवलेले सहा इलेक्ट्रिक लोखंडी पोल हे हस्तगत केले. Ibrahim Shaikh, M C N News, Gangapur.